आत्ता चालू माहितीतला उमेदवार जर महाविकास आघाडीत आला तर त्याच्या विरुद्ध जाऊन आम्ही काम करू विकास तर सगळ्यांनी कोणच करत नाही विकास कोण चार कामदार आणि ती उपसर्जनच्या योजना ह्याच्यावर तालुक्याचा ता विकास नाही ना तालुक्यात ता अनेक असे प्रश्न आहेत गाठा हाणून त्यांनी आज शेतकऱ्यांची काय वाटोळी केलं हे जाईल त्याला माहिती आहे त्यांचं क्रेडिट खराब होणार आहे कोणाचं पवारसाहेबाचं होणार बबनदादा तर झालेलंच आहे पवारसाहेबांना जागा दाखवून दिली उमेदवार अशा अशा जर चोरांना परत जर घेत असाल तर नाही ना चालणार आम्हाला बदल बदल करायचा त्यांना आमदार केलं पण तसा मना विकास नाही त्यांचा नमस्कार न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आज आपण माडा मतदारसंघातील टिंबुर् गावात आलेलो आहे टिंबुर् गावात लोकांचे काय प्रतिक्रिया आपण थोडक्यात पाहूया नमस्कार नमस्कार काय नाव नवनाथ माडिक गाव नगोर्ली नगोरली नगुर्ली तिथून पाच किलोमीटर अंतर माड आमदार सांगा हो हो आता आमदारकीचं हो लागले काय वाटते अभिजित आबा अभिजित आबा हो आता सहा टर्म बघून आहेत की आपल्या इथं आता नाही ना काय विकास नाही विकास नाही मनवासा नाही आज सहा वर्ष जवळजवळ सहा टर्म त्यांना आमदार केलं हां पण तसा असा विकास नाही त्यांचा विकास फक्त त्यांच्यापुरताच आहे त्यांच्यापुरता कारखाना त्यांचा पण त्यांच्यापुरताच विकास आहे जनतेसाठी नाही जनतेसाठी नाही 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 जनतेसाठी आपल्या इथं काय मी रस्ते काय निधी योग्य आपल्या गावात आहे की पण काय तो सहा वर्षात एकदा दोनदा निधी म्हणजे काय निधी म्हणायचा का तो म्हणजे जवळजवळ सहा टर्म त्यांचे झाले तीस वर्ष आमदारकी गेली त्यांची काय निधी एकदा दोनदा दिला निधी म्हणायच नाही आता शरद पवार भेटले तुतारी नाही नाही तुतारी आम्ही काल केलं काय केलं त्यांच्या विरोधात जाऊन आज तुम्ही शरद पवारांनी आम्हाला मतदान करायला लावलं आज परत तुम्ही त्यांना त्यांच्या आम्हाला नेऊन बांधत नाही ना, ना चालणार मग आम्हाला बरं हो नाही मग नाही ना चालणार नाही चालत मग खासदारकीला काय केलं तुम्ही आम्हाला भगवंतदाच्या विरोधातच आम्हाला मतदान करायला लावलं आम्हाला सगळं करायला लावलं तुम्ही मी पोलिंग होतो कालच्या वेळेस हो आज एक रुपयानं आमच्या पदार्थ किशातलं पैसे घालून आम्ही खासदार काल निवडून आणलाय कशा पाय काय करायचं नाही ना करायचं काय म्हणताय मग काय करणार नाही ना मग आम्ही पवारसाहेबांच्या विरोधात जाऊ हो शंभर टक्के जाऊ आणि जागा दाखवून हो पवारसाहेबांना जागा दाखवून देऊ तुम्ही जर अशा अशा जर चोरांना परत जर घेत असाल तर नाही ना चालणार आम्हाला हो नाही चालणार आमदार आमदार आभी दिला हो शंभर टक्के करणार ना आज मला सांगा चोवीसशे ते पंचवीस रुपये दराजावर दर, दर मिळत नव्हता तीन हजार रुपये दर आज त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना मिळाला आजचा पुढचा दर त्यांनी पस्तीसशे रुपये जाहीर केला असं कधी आज जवळजवळ सहा टर्म आमदार झाले आणि दुसरा विषय सहा टर्म आमदार असताना जवळजवळ त्यांच्याकडे कारखानदारी जर किती वर्ष झाली ते मला भी आठवत नाही एवढा असताना सुद्धा त्यांनी कवा की बाबा एवढा दर आणि इथून तुम्ही काटा करून या आमच्या कारखान्याला असं कधी बंदा बोललेत काटा का हाणून त्यांनी आज शेतकऱ्यांची काय वाटोळी केलं ज्याची त्याला माहित आहे हो आपण काय प्रतिक्रिया ती मुरणीतल्या नमस्कार नमस्कार काय नाव अंबादास गाव नगुर्ली नगुर्ली बर नुगुर। बर आमदार किती इलेक्शन लागले गोविंदा इकडे आता सहावी टर्म संपली आहे त्यांची आता रणजितबाईला उमेदवारी द्यायची म्हणते काय वाटते तुम्हाला जरी बायाला उमेदवारी दिली त्यांनी तरी रणजितबा बायाचा विजय कसा होणार नाही महाविकास आघाडीचा तुतारेचा उमेदवार या ठिकाणी जर कोणी देतील आजचा अनुभूती नाट आहे पवारसाहेबांच्या पाठीमागं त्यात दुसरी गोष्ट मराठा आंदोलनात ह्या माहिती सरकारनं कुठल्याही प्रकारचं मराठा आंदोलनाला सहकार्य केलं नाही त्याचं एक प्रचंड प्रमाणात मराठ्यांच्या मनात रोष आहे आणि त्या रोषाचं रूपांतर हे तुतारीच्या बाजूने मतात मिळणार आहे तुतारीच्या बाजूला कोण मिळणार आहे मग आता बघू उमेदवार कोण तुतारी शरद पवार आता दोन तारखेला त्यांचं काय पक्षात प्रवेश बी आहे मध्ये शरद पवारच्या गटात आता चर्चा आहे त्या पुढे काय होत बघू जर मिळली तर त्यांना तुतारी मिळली तर मग त्यांचं क्रेडिट खराब होणार आहे पवार साहेबाचं होणार बच तर झालेलंच इथे सहा कर्म करून आज तुम्ही तालुक्याचा विकास केला म्हणता विकास केला तुम्ही ठीक आहे इथं तालुक्यात कुठं वैद्यकीय सुविधा चांगल्या प्रमाणात मिळत नाहीत शैक्षणिक संस्था कुठे चांगल्या नाही आहेत दुसरी गोष्ट आता होतकरू तरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी क्रिकेटचं एखादं ग्राउंड असाव कुठलंही मैदानी खेळ असेल ते आहे का एखादा क्रीडा संकुल तालुक्यात टेंभुर्णी yeah. हे तालुक्यातले सगळ्यात मोठे शहर आहे इथं प्राथमिक आरोग्य केंद्राची कुठल्याही प्रकारच्या हालचाली नाही अजून त्याचं ती काहीतरी शंभर केंद्रासाठी मग कुठं जातात कुठं की बाकीच्या इथले आम्हाला मग ते इंदापूरला जावं लागतं मोठं कुठला आजार झाला तर बाहेरल्या तालुक्यात जावं लागतं आता शैक्षणिक सुविधा जर तुम्ही म्हणलं तुम्ही शिक्षणाच्या बाबतीत बघा तुम्हाला अकलोजला मोठे महाविद्यालय दिसतील बाजूला इंदापूरला दिसतील शेजारी बार्शीला दिसतील पण माडा तालुक्यात नाही इथल्या सर्व विद्यार्थ्यांना बाहेरच जावं लागतं तालुक्याच्या जेथे लोक लोकप्रतिनिधी कमी पडते असं वाटतं आहे आणि मग कमी पडल्यामुळे तर ह्या सगळ्या सुविधा नाहीत ना त्यांनी विकास कसेच केला असं वाटते विकास केला सुरुवातीच्या टाइमला ते सीना माडा उपसा सिंचन योजनेचं तुलतून आम्ही आता आमची पिढी बघत चालली दुसरी गोष्ट कारखाना काढला त्यावेळी कारखानदारीचं थोडं होतं दादांना कारखाना काढून लोकांना वेळ उस वेळवर गाळणं ह्या त्या सगळ्या गोष्टी केल्या पण आणि ती उपसर्जनच्या योजना ह्याच्यावरच तालुक्याचा विकास नाही ना तालुक्यात अनेक असे प्रश्न आहेत त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे आज रस्ते पाचाल तुम्ही आज पंढर भागातली काय परिस्थिती आहे रस्त्यांची खूप कमकुवत रस्त्या आपल्या काय का निदिय? निधी निधी हे बघा आता पंचवीस पंधरा असेल डीपीडीसीत ना असेल निधी यायचा तो येतोच आता प्रत्येक गावात जलजीवनचं काम चालूच आहे केंद्र सरकारचं चालूच आहे ना तुम्ही बदल करायचा म्हणताय का बदल घडील बदल घडणार आणि ठरवलं जनतेनं बदल करायचा बदल करायचं सक्षम आता उमेदवार आमदारकीसाठी कोण आता उमेदवार आहेत की तू त्या अभिजी दाबा येतं शिवतेज बाबा मिळेल का मिळणार की अभिजित अभिजाबा काय विकास करतील असं वाटते विठ्ठल कारखान्याचे चेअरमन होऊन त्यांना ओजदाराच्या बाबतीत स्पर्धा लावून चांगली त्यांची एक वैयक्तिक भूमिका मांडलेली आहे आज लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा पण एक उद्देश वेगळा आहे त्याच्यामुळे काय अडचण नाही त्यांना जर उमेदवारी मिळाल तर ती देखील टक्के आमदार होते काय करायला ठेवले येणाऱ्या विधानसभेत येणाऱ्या विधानसभेत महायुतीच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीचा आमदार हे दे आमचं समोर आहे आणि तेही आता चालू महायुतीतला उमेदवार जर महाविकास आघाडीचा आला तर त्याच्या विरोधात जाऊन आम्ही काम करू नमस्कार मामा नमस्कार नाव काय गायकवाड गाव कुठलं विधानसभेचे इलेक्शन लागले आता बर बर त्या टायम मग बनदा निवडून आलेत काय विकास आहे का विकास तर आता सगळ्यांनी कोणच करत नाही विकास दादा सहा वेळा आमदार आमदार झाले हो आपल्या त्यांचा काही विकास नाही का काय का मग आता आता सातवी वेळेला त्यांना निवडून द्यायच बघूया आता काय आपल्या एकट्याच्या मनावर आहे मतावर आहे का ते बाकी सगळे आहे तीच तुम्हाला कसं वाटतंय आम्ही देतो काय त्यांनाच का, देतो आम्ही मतदान करतो त्यांचं विकासच आहे करायचं का, का हो हो जरी हो, हो, हो. आता तुतारीच राहावं हो का अजिदच आता गटातच राहावं हो? तुतारी तुतारी तुतारीला जावं असं आजीचा ते गटात आहेत ग आता सध्या नाही ना ते असतील आता त्याला पवार घेतील असं वाटते का नाही तुतरीला नाही पवार घेणार नाहीत का आपण शरद पवारची तुतरी आहे ना पण ती घेतील का बबन दादाला बबन दादाला नाही घेणार ते घेणार नाहीत नाही रणजितबाई उभा राह असं वाटते आपल्याला काही नाही पाहिजे नको बर नमस्कार थोडं जागा द्या बसायला बसा बसा बसाय बसा। नमस्कार नमस्ते नमस्कार नाव काय बोसले दीपक तानाई बोसले बर गाव अडेगाव आडेगावचा आहे का मी त्यांची बी निवडणूक लागली आता कोण आमदार असा हवसं वाटते आपल्याला आता बदल झाला पाहिजे ना बदल झाला पाहिजे बदल झाला पाहिजे मग भवन दादा तर रणजित भैया पाहील का असं वाटतंय का नाही नाही आता नाही बदल पाहील म्हणजे कोण हवं अभिजित पाटील पाहिजे आता अभिज पाटील मग सगळं काय अभिज पाटा शेतकरीलाच वाटतं का काय अभि विकास म्हणजे आता उसाला दर देते चांगलं ते शेतकऱ्याचा फायदा आहे ना आपण शेतकरी माणूस आहे उसाला दर बी चांगला देते त्यांच्यामुळे दर पाय मिळाला लागले शेतकऱ्याला आपल्याला पैसे वेळ विकासचं राजकारण अभीच पटलं हायस वाटतं गं विकासचं राजकारण हाय की बाकीचं विकास होईल का दराज तुम्ही म्हणताय कोणी अहो येणारच की बाकीचे का पतरण द्यायची आहे का त्याला वरण आला तर येणारच ना देणारच ना ती बी बर मग तुम्ही सहा वेळा कसं काय बाबू झाले निवडून दिले सहा वेळा दिलं की विकास नाही म्हणताय दिलं की आता काय करा लोकांनी दिलं ना हं त्याने जर रंजितबाईला उभा केलं तर नाही येऊ शकत कसं काय दादा आलेलं असं आता विकास आता टी व्ही तरुण आहे ग रंजितब्यात तरुण आहेत म्हणलं विकास करतील की नाहीत करत त्यांचा विकास करते काय शेतकऱ्याचा काय विकास केला त्यांचा विकास करती म्हणजे काय त्यांचा विकास काय झालाय विकास म्हणजे काय त्यांचा कारखाना वाढवते काय तवं दुसरं बाकीच काय तालुक्यात तालुक्यात काय सुविधा येतो रस्त नाही तर नीट खेळापाड्या नीट नाही तर जायला तुमच्या गावात काय निधी निधी आहे की दिलाय दिलाय का चालू झाली ती आता काम इलेक्शन लागले म्हणले आता काय मी का काम चालू आहे काम चालू आहे काय काक दौरायती काय नाराव बदल कशासाठी करायचं काम बदल करायचं ना किती दिवस झाली बदल करायचं पाहिजे बदल करायचा कुणाला आणायचं म्हणते अभिजित पाटला पाटलाला नाव सांगा की शिवाजी काका काळे गाव टाके टाकळी बाड संघातच आहे बर बर आमदार कोण आहेत माहित आहे ते आमदार माहित आहे किचराय नाही आमदार तुम्हाला माहित आहे कोण आहेत किती वेळा निवडून आले ते दादा आले ते सहा वेळा काय विकास आहे का हाय विकास झालाय काय विकास आहे काय उसाचा उसाच तर आहे गोसाला आता पुन्हा निवडून द्यायचं का दुसरा बदलायचा जनता जनता ठरविला आम्ही नाही काय ठरवलं तुम्ही ठरवलं पाहिजे आता आमदार कोण असं काय जनता ठरवली ते आपण तुम्ही आहे का नाही नाही तुम्ही ठरवलं नाही काय असं बदल करायचं का त्यांना देऊ त्यांना पुन्हा एकदा जमा काय नाव सांगा काय नाव नाव काय नाव काय भारत पाटील भारत पाटील गाव टाक बर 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 आमदार कोण आहेत आमदार आता सांगितलं की की तुम्ही तुम्हाला माहित पाहिजे की आता आहे की मग आम्हाला सार माहित आहे कोण दादा बबन दादा विकास कसा आहे दादा चांगला आहे चांगला आहे का बर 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 आता मग बबन बोबनदादा विरोधात अभित पाटील पंढरपूर आल्या तर ती काय विकास करतील का जरी आता तेच आपल्याला काय माहित आता बबन दादाचा आहे अनुभव तेवढंच माहित आम्हाला तुम्ही बदल करायच मत का त्यांना निवडून द्यायचं मत आता कशाला आम्ही बदलायच्या नादी लागायची हा त्यांनाच निवडून द्यायचं हो त्यांना निवडून द्यायचं का त्यांचा ती मुलगा राहणार आहे रंजित भाई त्यांना द्यायचं गुन्हेगार आहे ना त्यांचं त्यांनी हाय पक्षात राहा जिथे आता एका शरद पोरकडे जावं तिथं ती जाते तिथे जाते गुन्हेकडे जाईल तिकडे बोबन दादा तुम्ही मतदान करणार बरं सचिन सरज गाव टेंबुर्णी टेंबोर्णी जायका आमदार इलेक्शन लागले कोण आमदार सूरज भैया सूरज भाईया बरोबर का भैया आता सहा वेळा बघून दादा होते आता काय सांगता येत नाही